करा. इंदुताई श्यामराव सुतार, राहणार पुष्पनगर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. देवानी मंदी देव, देव देवानी मंदी देव, देव नव त्यो असा तसा ग देव, नव त्यो ग असा तसा. देव नव त्यो असा तसा आणि देव ते पांडुरंग, देवाळंदी गेला कसा ग माझा, आळंदी ग गेला कसा. काय रात्रा दिवाईस इस रात्रा दिवाईस, मला पंडबिरीच याड ग मलाय, पंडबिगरीच याड. मला पंडबिरीच याड आणि विठूच्या दरबारात, कान पात्रुबिकाच झाड ग कान पात्रुबिग काच झाड. काय रुसली रुक्मीन, मीन रुसली रुक्मीन, विठू शेजारी बसईना ग विठू शेजारी ग बसईना. विठू शेजारी बसईना आणि आबिरब क्याईचा वास नारीला सोसईना ग वास नारीला ग सोसईना. काय रुसली रुक्मीन आणि रुसली रुक्मीन, गेली मंगळ वेड्याईला ग गेली मंगळ ग वेड्याईला. गेली मंगळ वेड्याईला आणि प्रीतीचं पांडुरंग, भीड घालत बडव्याला ग भीड घालीत ग बडव्याला. काय रुसली रुक्मीन का रुसली रुक्मीन, ती ग गेली आ तुळशी बना ग ती ग गेली अग तुळशी बना.
ती ग गेली तुळशी बना तिच्या पंढरी नामनाय, तिच्या पंढरी नामना ग तिच्या पंढरी गई नामना. काय रुसली रुक्मीन मीन रुसली रुक्मीन, ती ग बसली माच्या खाली ग ती ग बसली ग माच्या खाली. ती ग बसली माच्या खाली आणि प्रीतीचं पांडुरंग हात घाली तो उशा खाली ग हात घाली तो गरुषा खाली. काय रुसली रुक्मीन आणि रुसली रुक्मीन, ते साऱ्या पंढरी मधी नाही ग साऱ्या पंढरी ग मधी नाही, साऱ्या पंढरी मधी नाही. देव विठ्ठल काही बोलय तुझ्या रागाला करू काही ग तुझ्या रागाला ग करू काही, तुझ्या रागाला करू काही. आणि आषाढ कार्तिकाला जन जत्रा तुझ्या पायी ग जन जत्रा ग दोघा पायी. काय रुक्मिण बाई दिली दिली रुक्मिण बाई दिली, दिली विठ्ठल गावड्याला ग दिली विठ्ठल ग गावड्याला. दिली विठ्ठल गावड्याला आणि तीनशे साठ मोती तिच्या शालूच्या पदराला ग तिच्या शालूच्या ग पदराला. काही रुक्मिण लिनली ती लिती रुक्मिण लिनली ती डाळी डोरल्या मधी गुंड ग डाळी डोरल्या ग मधी गुंड. डाळी डोरल्या मधी गुंड देवा माझ्या त्या विठ्ठलाला. विठ्ठू पाटील नाव दंड ग विठू पाटील ग नाव दंड.
काय रुक्मिण बाई दिली, दिली रुक्मिण बाई दिली, दिली पंढरी पाहुईनी ग दिली पंढरी ग पाहुईनी. पंढरी पाहुईनी आणि पंढरी बसविली, टाळ मृदंग लावूईनी ग टाळ मृदंग ग लावूईनी. काही गोरी रुक्मिण मिन गोरी रुक्मिण, काळ्या विठूला कशी दिली ग काळ्या विठूला ग कशी दिली. दिली डाळी डोरगल्याचा साज, चंद्रहाराच्या मधील आली ग चंद्र हाराच्या ग मधील आली.